एक एक मिनिटाचा विचार करा, एक एक क्षणाचा विचार करा. इथं एवढी तरुणाई कीर्तनाला बसली ना, त्यांनी फक्त एकच विचार करा. जर एखाद्या मुलाला जर असं वाटत असेल की मला लागलेलं व्यसनच सुटत नाही बा, असेल एखादा भाग्यशाली की तो स्वतःच्या मनाला आवरू शकत नसेल, त्याने फक्त एकच करावं, आपला बाप दिवसभर काम केल्यानंतर त्याच्या बनियनचा जो वास येतो ना, तो वास घेऊन बघा की किती कष्टानं माझ्या बापानं हे वैभव सांभाळलेलं आहे. एवढाच अंतिम काळाचा विचार करा. ज्याला वाटतं ना की माझ्या हातात पैसा टिकतच नाही, खर्च होतो बा, फक्त तुमची माय 200 रुपये रोजाने जिथं कामाला जाते ना, माय भर उन्हात आली का तिचा चेहरा पहा, काय लागतं. अरे काही काही ठिकाणी पोरं आईशी बोलत नाही, 6-6 महिने 12-12 महिने घरामध्ये आईशी बोलत नाही. काय जाईल तो आईचा विषय शेवटपर्यंत गोड. अरे हजार तीर्थांचं पाणी खेळतोय जोपर्यंत आपली माय आपल्या घरात जिवंत असते. फक्त आपली माय.